विद्यार्थी मित्र हो, आजच्या या एस एस सी पेपरच्या बेसिक कन्सेप्ट अँड पॉलिटिकल सायन्सच्या या तासिकेमध्ये आपण विधान विधानमंडळाचे कार्य करणार आहोत. पण तत्पूर्वी विधानमंडळाची राज्य विधानमंडळाची रचना कशा स्वरूपाची असते याची चर्चा या ठिकाणी करणं क्रमप्राप्त ठरते. विद्यार्थी मित्र हो, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताची राज्यघटना त्या ठिकाणी अंमलबजावणी सुरू झाली आहे. मग या अंमलबजावणीमध्ये केंद्राच्या ज्या स्वरूपामध्ये कायदे करणारं मंडळ असतं किंवा विधानगृह विधान मंडळ असतं, यामध्ये राष्ट्रपती आणि संसद म्हटल्यानंतर लोकसभा, राज्यसभा यांचा समावेश त्या ठिकाणी होतो. हे तुम्ही बारावीच्या वर्गामध्ये शिकलेला आहात. तर आजच्या या या पेपरमध्ये राज्य विधानमंडळाची चर्चा त्या ठिकाणी बघत असताना मग राज्याचं विधानमंडळ कशा स्वरूपाचं आहे याची रचना बघत असताना केंद्रीय पातळीवर जशी संसद आणि राष्ट्रपती किंवा विधानसभागृहाची रचना आहे तशाच स्वरूपाचे राज्याचे विधानसभागृह देखील त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर मग सर्वप्रथम की जसे केंद्रामध्ये वास्तविक कार्यकर कार्यकारी प्रमुख हा देशाचे पंतप्रधान असतात आणि नामधारी प्रमुख म्हणून राष्ट्रपती त्या ठिकाणी काम करत असतात, अशा स्वरूपाची केंद्रीय कार्यकारी मंडळाची किंवा रचना त्या ठिकाणी मानावी लागेल तशा स्वरूपाची. कारण भारताच्या लोकशाहीमध्ये लोकांच्या प्रक्रियेला, लोकांच्या मताला, लोकांच्या राजकीय सहभागाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि रो कल्याणकारी राज्य म्हणून त्या राज्याच्या जे काही विकासाच्या योजना असतील, विकासाचा निधी असेल ते तळागाळापर्यंत गेला पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी केंद्राची आहे. तशा स्वरूपाची राज्याची विधानमंडळाची रचना आपल्याला बघायला मिळते. तर मग आजच्या या तासिकेमध्ये आपण आपण सर्वजण महाराष्ट्र राज्याचे नागरिक आहोत. महाराष्ट्र राज्य हे एक मे एकोणीसशे साठला निर्माण झालेलं आहे. तेव्हापासून आजतागायत महाराष्ट्र विधानमंडळाची रचना कशा स्वरूपाची हे सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल. जसं केंद्राची रचना आपण बघितली, तशाच रूपामध्ये राज्याच्या विधानमंडळामध्ये वास्तविक कार्यकारी प्रमुख म्हणून राज्याचे प्रमुख हे मुख्यमंत्री असतात. सर्व कार्यकारी मंडळाचे निर्णय मुख्यमंत्री घेत असतात किंवा मुख्यमंत्र्याचा वर्चस्व त्यांच्यावरती राहत असतो. आणि राज्यामध्ये राज्यपाल हे नामधारी प्रमुख म्हणून त्या ठिकाणी बघत असतात. केंद्राचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी राज्याचा राज्यकारभार बघण्याची भूमिका राज्यपालांची असते. परंतु खऱ्या अर्थानं वास्तविक सत्ता ही त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे असते. मग आज रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी काम पाहत आहेत. आणि नेमकीच आता काल परवा आपल्या राज्यपालांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी शपथ राज्याच्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी दिलेली आहेत. नवीन राज्यपाल त्या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. कारण भूतपूर्व जे राज्यपाल होते त्यांची उपराष्ट्रपती म्हणून निवड त्या ठिकाणी झालेली असल्यामुळं तातडीने चोवीस तासाच्या आत तीन छत्तीस तासांच्या आतमध्ये त्या ठिकाणी नवीन राज्यपालांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. मग आता प्रश्न उरतो की आपण बघत होतो की राज्याची रचना कशा स्वरूपाची आहे, विधानमंडळाची रचना कशा स्वरूपाची आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला मदत करणारा त्यांचं कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी असतो. याचबरोबर कायदेमंडळ म्हणून विधानसभा आणि विधान परिषद त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. विधानसभेची सदस्य संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. प्रत्यक्ष जनतेमार्फत त्या ठिकाणी विधानमंडळाच्या सदस्याची त्या ठिकाणी नियुक्ती होत असते. विधानमंडळाच्या सर्व सदस्यांना आमदार म्हणून त्या ठिकाणी संबोधल्या जात असतं. जसे आपण सर्वजण बदनापूर तालुक्याचे असल्यामुळे आपल्या बदनापूर तालुक्याचे आमदार म्हटलं की आपल्यापुढे नारायण कुचे साहेबांचं नाव येतं. असं जालन्यामध्ये जवळपास विधानसभेचे पाच मतदारसंघ त्या ठिकाणी पडलेले आहेत. आणि एकंदरीत अशा स्वरूपाचे संपूर्ण भारतामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघामधून एकच सदस्याची निवड प्रत्यक्ष जनतेमार्फत निवडणुकीद्वारे होत असते. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी राज्य विधानमंडळाचे सदस्य त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. याचबरोबर दुसरं जे सभागृह आहे ते म्हणजे विधान परिषद होय. हे विधान परिषदेचे सदस्य अप्रत्यक्ष निवडणुकीमार्फत त्या ठिकाणी सत्तेवर येत असतात. जसं केंद्रामध्ये राज्यसभा हे सदा सभागृह स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे, तशाच स्वरूपाचं महाराष्ट्रामध्ये विधान परिषद हे स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे. एका सदस्यांचा काळ कार्यकाळ हा सहा वर्षाचा गृहीत धरला जातो. मात्र दोन तृतीयांश सदस्य दरवर दर दोन तीन वर्षांना त्या ठिकाणी रिटायर होत असताना आपल्याला दिसून येतात. मग मग या ठिकाणी काही सदस्य हे कला, क्रीडा, संस्कृती, वाङ्मय यासारख्या क्षेत्रातून देखील निवडले जातात. या सदस्यांना देखील आमदार म्हणूनच त्या ठिकाणी संबोधलं जात असतं. मात्र हे सर्व आमदार प्रत्यक्ष जनतेकडून निवडून येत नसतात. अशा स्वरूपाची महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची एक प्रकारची रचना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि कायदेमंडळ व कार्यकारी मंडळाने घेतलेले निर्णय, केलेले कायद्यांची अंमलबजावणी करत असताना त्यांना मदत करण्यासाठी राज्याची एक प्रशासकीय यंत्रणा किंवा एक खूप मोठी अशी नोकरशाही देखील अस्तित्वात असलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मग यामध्ये सचिवापासून कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, अत्यंत गाव पातळीवरचा तलाठी, ग्रामसेवक असतील, यांची रचना त्या ठिकाणी आपल्याला प्रशासनाचे टप्प्याटप्प्यावर आपल्याला त्या ठिकाणी बघायला येते. संपूर्ण राज्याचा कारभार नोकरशाही त्या ठिकाणी केंद्रीय कार्यकारी मंडळाच्या नेतृत्वात किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी करत असताना दिसून येते. मात्र ही यंत्रणा जी आहे नोकरशाहीची, ही कायमस्वरूपी नोकर भरती त्यांची त्या ठिकाणी केलेली असते. म्हणजे सरकार जरी बदललं तरी शासकीय धोरणं जी लांब्या प्रोसेसचे असतात, लाँग टर्मचे असतात, ते निर्णय घेत असताना जनतेच्या हिताकडे दुर्लक्ष होताना होणार नाही. याच अनुषंगाने भारताने कायमस्वरूपी नोकरशाही त्या ठिकाणी हा पर्याय त्या ठिकाणी स्वीकारलेला आपल्याला दिसून येतो. मग अशा स्वरूपामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानमंडळाची एक प्रकारची रचना त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता तुम्ही म्हणा, जशी महाराष्ट्र राज्याची रचना आहे तशी प्रत्येक महा भारतामध्ये जे काही राज्य आहे त्यांची रचना दिसून येते का? तर थोड्याफार फरकानं त्या ठिकाणी अशा स्वरूपाची रचना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते, कारण आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे. मग केंद्रीय कार्यकारी मंडळाबरोबर राज्याची राज्य मंडळ देखील आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. भारत हे संघराज्य आहे. संघराज्याचं वैशिष्ट्यच हेच आहे की त्या ठिकाणी शासन करणारी दोन सत्ता त्या ठिकाणी, एक केंद्र सत्ता, एक राज्यसत्ता, आणि त्यांच्या कामकाजाचं विभाजन देखील झालेलं आहे. केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची अशा सूची त्या ठिकाणी राज्यघटनेमध्ये नमूद त्या ठिकाणी केलेल्या आहेत. केंद्रसूचीमध्ये जे काही विषय येतात त्या विषयाच्या संदर्भातले नियम, कायदे, कानून जे करण्याचं काम असतं ते संसद त्या ठिकाणी करत असते. परंतु राज्यसूचीमध्ये जे विषय येतात ते जनतेच्या दैनंदिन गरजाशी निगडीत असे विषय असतात. यामध्ये मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती, पाणी, परिवहन अशा मूलभूत सेवा सेवा सुविधांचा समावेश त्या ठिकाणी असतो. मग यावरती निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या राज्याच्या राज्य शासनाचा त्या ठिकाणी दिसून येतो. मग आपल्याकडे जे आरोग्य यंत्रणा आहे, शिक्षण यंत्रणा आहे, परिवहन मंडळ जे आहे याच्यावरती नियंत्रण आपल्या महाराष्ट्र राज्याचं त्या ठिकाणी दिसून येतं. <coughs> म्हणूनच आपल्याकडे जी लाल फरी ब रोडवरून धावते तिचं नाव काय येतं? महाराष्ट्र शासनाचे बस सेवा. वीज असेल, महाराष्ट्र आज या लीड भरा लीड तुम्ही सर्वजण वीज बिल भरतच असाल किंवा घरामध्ये आपले पालक जेव्हा वीज भरतात तेव्हा त्या लाईट बिलाच्या तुमच्या घरामध्ये येतात त्या लाईट बिलावरती महाराष्ट्र शासन वीज वितरण सेवा असं त्या ठिकाणी नाव दिलं असतं. म्हणजेच वीज असेल, शिक्षणाचं देखील तसंच आहे. आपली जी शिक्षण यंत्रणा आहे, तुम्ही सर्वजण जे कॉलेजामध्ये येतात या संपूर्ण शिक्षण संस्थेवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे शासनाचं आहे. अर्थव्यवस्था असेल, शिक्षण संस्था असेल, या संपूर्ण संस्था ह्या महाराष्ट्र शासनाच्या नियमाला त्या ठिकाणी बांधील आहे. आणि महाराष्ट्र शासनाने अनेक आपलं जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे तसे महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ आहेत, कृषी विद्यापीठ आहेत आणि याच्यावरती नियंत्रण ठेवणारी एक यंत्रणा शासनाची त्या ठिकाणी आहे आणि मंत्रिमंडळामध्ये शिक्षण मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आपल्याला दिसून येतं. आज शेतीचं देखील तसं आहे. शेतकऱ्यांना लागणारी सेवा सुविधा पुरवणे असतील, शेतीचा विकास करणं असतील किंवा शेतीवर येणारे जे हंगामी संकट असतात या संकटांना तोंड देण्यासाठी किंवा निर्णय घेण्यासाठी, विकासाचे पावलं उचलण्यासाठी महाराष्ट्र राज्य त्या ठिकाणी कटिबद्ध असलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. हे सर्व निर्णय किंवा हे संपूर्ण राज्यसूचीमध्ये जे विषय आहेत ते संपूर्ण जनतेच्या जीवनाशी निगडीत असलेले विषय आहेत. म्हणून स्थानिक लेवलचं जे काही शासन यंत्रणा आहे, महाराष्ट्र शासन तो कारभार त्या ठिकाणी करत असतो. आणि तिसरी एक शाखा त्या ठिकाणी नेमलेली आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेची शाखा आहे. त्याचाही नंतर आपल्याला नंतरच्या तासिकेमध्ये आपण आढावा घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची जी रचना निर्माण झालेली आहे ती रचना त्या ठिकाणी आपण बघितलेली आहे. मग या रचनेमध्ये राज्यपाल हे नामधारी प्रमुख आहे हे देखील आपण बघितलेलं, कारण केंद्रीय कार्यकारी मंडळाने घेतलेल्या निर्णयावर शिक्का मारण्याचं काम राज्यपालाचं असतं. परंतु राज्यपालाला बऱ्याचदा सतत वेग बुद्धीने निर्णय घेण्याचा अधिकार देखील प्राप्त झालेला आहे. जेव्हा राज्यामध्ये अस्थिर सरकार असतं किंवा कोणत्याही राजकीय पक्षाला स्पष्ट बहुमत नसतं, अशा वेळी सत्ता स्थापन कोणी करायची याचा निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या राजकीय पक्षाला द्यायचा हे राज्यपाल त्या ठिकाणी ठरवत असतात. किंबहुना राज्यपाल हे केंद्राचे प्रतिनिधी म्हणून राज्य चालवलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतं. म्हणजे अशा स्वरूपाच्या राज्यपालाचं काम आहे. आणि दुसरं कार्यकारी मंडळ आणि कायदे मंडळ जी रचना आपण बघितली त्यामध्ये मुख्यमंत्र्याचा वरचष्मा असतो, कारण मुख्यमंत्री हा बहुमतवाल्या पक्षाचा नेता असतो. दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्रीपद हे अधिकारच्या दृष्टीने राज्या पातळीवरती अत्यंत सर्वात मोठं असं पद आहे आणि साहजिकच मुख्यमंत्र्याचा चष्मा शासन यंत्रणेच्या सर्व अंगावरती त्या ठिकाणी पडलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतो. अशा स्वरूपाची रचना. आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळाबरोबरच न्यायमंडळ देखील त्या ठिकाणी स्थापन झालेले आहे. खरं म्हणजे भारताचं स्वातंत्र्यपूर्वी काळापासून न्यायव्यवस्थेची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली आणि आजची जी काही न्यायालये आहेत ही स्वतंत्र न्यायालय म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातात. मग जनतेच्या ज्या काही तक्रारी असतात शासनासंदर्भाच्या असतील किंवा आपापसातील असतील, कायद्यानुसार संरक्षण त्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे किंवा किंबहुना कायद्याचा अन्वयार्थ लावण्याचं काम हे न्यायालय त्या ठिकाणी पार पाडत असतं. न्यायालय हे अत्यंत महत्त्वाचा भाग एक शासन यंत्रणेचा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. मग या शासन यंत्रणेमध्ये न्यायालय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेले निर्णय घटनेशी सुसंगत आहेत किंवा नाहीत हे बघण्याची मुख्य भूमिका न्यायालयाची त्या ठिकाणी असतात. याबरोबर जनतेच्या मूलभूत अधिकारावरती कोणत्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं अतिक्रमण होणार नाही हे देखील त्या ठिकाणी न्यायालय त्या ठिकाणी बघत असतं. महाराष्ट्र राज्याचे मुंबई या ठिकाणी उच्च न्यायालय आहे आणि या उच्च न्यायालयाची दोन बेंच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक आहे, तर दुसरं बेंच हे नागपूर या ठिकाणी आहे. म्हणजे जनतेची न्याय मागण्यासाठी परवड होऊ नये, त्यांना न्यायालय जवळ करता यावं या ठिकाणी तीन शाखा त्या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या दिसून येतात. जिल्हा पातळीवरती देखील न्यायालय आहेत, तालुका पातळीवरती न्यायालय आहे. संपूर्ण न्यायालय यंत्रणा ही जनतेच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी निर्माण झालेले आहे. अशा स्वरूपामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानमंडळाची रचना त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आजच्या या तासिकेमध्ये आपण राज्य विधानमंडळाची रचना त्या ठिकाणी बघितली. न्यायालय ही स्वतंत्र शाखा आहे जरी आहे तरी देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील किंवा राज्याचे इतर हे असतील, यांना शपथ देण्याचे काम त्या ठिकाणी करत असतात. कार्यमंडळ, कायदेमंडळ, मुख्यमंत्री, राज्यपाल अशा स्वरूपाच्या यंत्रणांचा राज्याच्या विधानमंडळामध्ये सहभाग त्या ठिकाणी होत असतो. आणि ही संपूर्ण शाखा ही जनतेचं कल्याण, जनता जनार्दनाचं मत जाणून त्या ठिकाणी कारभार करत असताना आपल्याला दिसून येतं. तत्पूर्वी आजच्या या तासिकेमध्ये मला वाटतं आज आपण थांबूया. राहिलेला जो उर्वरित घटक आहे तो आपण नंतरच्या तासिकेमध्ये बघणार आहोत. यामध्ये आपण शासनाची जी की तीन अंगे आपण बघितलेली आहे, यांची रचना आपण बघितलेली आहे. या रचना म्हणजेच यांचे कार्य कशा स्वरूपाचं चालतं याचा आपण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी आज आपण या ठिकाणी थांबू. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार.
पवन.